उत्तर महाराष्ट्र सध्या गारठलाय. उर्वरित राज्यातही पहाटे थंडीचा कडाका जाणवतोय. परंतु राज्यातील बहुतांश भागात किमान तापमानात चढउतार होत आहेत. तसंच काही जिल्ह्यात ढगाळ वातावरणही झालंय. हवामानशास्त्र विभागानं पुढील पाच दिवस कोरड्या हवामानासह किमान तापमानात चढउतार कायम राहण्याचा अंदाज वर्तवलाय. तर आज गडचिरोली जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरींचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. उत्तर भारतातील मध्य प्रदेश, राजस्थान, पंजाब, हरियाणा तसंच बिहारमध्ये पुन्हा थंडीच्या लाटेचा इशारा देण्यात आलाय. श्रीनगरमध्ये किमान तापमान उणे चार पूर्णांक आठ अंश सेल्सिअसवर घसरलं होतं. दिल्लीतही पारा चार अंशावर आला होता. त्यामुळे देशभरात पुढील चोवीस तासात थंडीचा जोर आणखी वाढण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात अंशतः ढगाळ हवामान होत असल्यानं किमान तापमानात चढउतार सुरू आहेत. उत्तर महाराष्ट्रात गारठा कायम असून धुळे आणि निफाड इथं किमान तापमानाचा पारा पुन्हा दहा अंशाच्या खाली घसरलाय. मागील चोवीस तासात जळगाव इथं नऊ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. उत्तर महाराष्ट्रात गारठा कायम राहण्याची तर उर्वरित राज्यात किमान तापमानात चढउतार होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. हा होता आजचा हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.